मी खाली गेल्यावर करते. आता थोडंसं दाखवते आपल्या गाईज लोकांना आम्ही सकाळ सकाळचं कुठं चाललोय. चला आता खाली गेल्यावर दाखवते. गाईज, मी Shakuntala Bangale, नमस्कार. कसं आहे तुम्ही सगळेजण? ठीकच असाल, ठीकच राहायचं. तर आज सकाळ सकाळचं आम्ही कुठं चाललोय बघा, जरा शूट आहे आणि बघत राहा. छान छान कॉमेडी व्हिडिओ येणार आहेत तुमच्याकडं आणि छान छान शॉर्ट व्हिडिओ, व्लॉग. तर आता आम्ही आलो इथं एका शेतात. हे बघा, इथं शेताचं वातावरण आहे, छान शेताचं वातावरण आहे. हे बघा, एकदम प्रसन्न सकाळ सकाळचं वातावरण. आणि असं मला कधी होत नाही लवकर आवरून यायचं, कामं असतात आणि त्या कामामुळे निघायचं होत नाही. अतुल, अजय, मी, अनन्या, आम्ही चौघंजण आलोय. आणि आज म्हणसाला काकू किती नटल्या, काकू किती नटल्या म्हणसाल. हे बघा, तुम्ही म्हणता ना मला काकू लिपस्टिक लावत नका जाओ, चांगलं दिसत नाही. पण कसं आहे माहिती आहे का, आपल्या जीवासाठी थोडंसं नटायचं, दुसऱ्यासाठी नटायचं नाही. आपण जीवासाठी एवढं म्हणजे सगळ्यासाठी एवढं कष्ट घेतो तर आपल्यासाठी पण थोडंसं कष्ट करायचं आणि आपल्या आपल्या जीवासाठी पण थोडंसं नटायचं आणि आपल्या हाऊस करायची. आपल्या हाऊस कोण करणार आहे जर आपणच नाही केली तर. त्यामुळं थोडंसं नटायचं. तर काकूला थोडंसं नटू देत जावा तर बरं वाटतंय जरा, म्हणजे काकूच्या जीवाला पण जरा समाधान वाटतं की हां हाय काकू जिंदी. <laughs> नाही तर काम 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 आयुष्यभर कामच करत आल्या आणि टेन्शन तर काय हटलंच नाही जीवाचं. या जीवाला एवढं टेन्शन ना, हे काय सांगायचं. एक झालं की एक असतंय. काकू कधी असं प्रार्थना देवाला करते की समाधानाने जगावं सगळ्यांनी, आणि आपण पण जगावं आणि दुसऱ्याला पण जगू द्यावं. पण काय असते, काहीतरी काहीतरी टेन्शन असतंय. त्या टेन्शनमध्ये ना काकू मग आवरायचं पण सोडून देते आणि काकूला टेन्शन झालं नाही मग सगळं असं वाटतं की नकोच, आपल्याला राहायलाच नको, ह्या जगातच नसलेलं चांगलं, आपलं लवकर नेलेलं बरं देवानं. पण आणि असं मनात मी असं चांगलं विचार करते आणि चांगलं राहायचं आणि प्रयत्न जेवढा होईल तेवढा चांगलं राहून तुमच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करत असतो आम्ही. तर चला आता तुम्हाला मागचं दाखवते बॅक कॅमेऱ्यानं निसर्गरम्य वातावरण. नाही टेन्शन काय जिंदगीला लागलेलं असते सगळ्याच्याच, माझ्या काय आणि तुमच्या काय. मी पण माणूस आहे, मला पण असणार आहे. त्यामुळं सगळं मागं सोडायचं आणि चांगलं जगून दाखवायचं. चला, हे बघा किती छान सकाळचं वातावरण आहे. अतुल बसलाय गाडीत आणि अजयचं आणि अनन्याचं तिकडं चालू आहे शूट. चला दाखवते तुम्हाला. हे बघा, निसर्गरम्य वातावरण किती छान असते बघा. हे बघा किती छान वातावरण आहे. नारळाची झाडं आहे, ते सगळं आहे. आत्ता ह्या वेळेत काय होतंय सांगते तुम्हाला गाईस. ह्या वेळेत ना मोर असे सकाळ सकाळचं ना असे मोर ही बघायला लई छान वाटतं अशा वातावरणात. पण इथं काय आहेत का नाही माहीत नाही, इथं दिसत नाहीत. आणि इथं रोड आहे असला छान रोड झालाय ना, त्यामुळे सगळीजण सकाळचं फिरायला येतात. मी काय कधी लवकर उठत नाही सकाळचं, काही रात्रीचं मला झोप लागत नाही, झोपेचं जरा प्रॉब्लेम आहे.
काय तर काय तर असतंय ना, मग त्यामुळे झोपच लागत नाही मला. मग सकाळ मग मी उठली की टेरेस गार्डनवर जात्या. त्यामुळे आता निसर्गरम्य वातावरण तुम्हाला दाखवते. चला जाऊया आता. पोरं चालल्यात, हे बघा इथं थांबल्यात दोघं, हे बघा इथं थांबल्यात. चाल चालू आहे. हां हां
ठीक आहे, जवळ असे जवळ.
हां हां. तर इथं चिंच झाड आहे हे बघा, आणि इथं शूट चालू आहे हे बघा. सकाळच्या 6 वाजल्यात आणि शूट चालू आहे. लवकर उठलो होतो आम्ही आज, 4ला उठलो होतो, त्यामुळं लवकर बाहेर पडलो. मस्त वाटतंय. थांबा तुम्हाला दाखवते आता इकडं मागच्या साईडचं दाखवत सगळं. हे बघा असं, हे बघा चिंच झाड आहे आणि शेतातला एरिया किती छान वाटतंय सकाळ सकाळ. तसं तर शेत चांगलंच असते, फक्त कष्ट केलं ना तर शेतात आणि जरा माणसाचं परिस्थिती सुधारायला म्हणजे साथ लई मोठी साथ असते शेताची, परिस्थिती सुधारायची म्हणलं तर. त्यामुळं शेताला जपायचं आणि शेताला कधी विकायचं नाही, कितीही काय होऊ द्या. म्हणजे वाटतंय माणसाला की काहीतरी अडचण आल्यावर आपण शेतच काढूया आधी, पण कसं असते शेत एकदा गेलं हातातलं की गेलं, मग आपल्याला होत नाही करायचं, तेवढं कमवायचं होत नाही, तेवढं साठवायचं होत नाही. म्हणून शेताला जपायचं. बाकीचं तुम्ही जास्त कर्ज नाही काढलं ना तर कर्ज होणारच नाही. जेवढं होईल तेवढं होता होईल तेवढं कमीत कमी कर्ज काढायचं, कमीत कमी म्हणजे आपली सुखसुविधा जेवढा कमीत कमी ठेवचाला आणि थोडक्यात जेवढं सुखी समाधान राहू आपण तेवढं चांगलं. तर चला आता तिकडं जाऊ द्या, आता मी बसते जरा गाडीत निवांत. चला, अतुल बसला इथं, हो जर्किंग वर्किंग घालून बसलेला आहे. आम्ही म्हणलं मी येते आज फिरायला तुमच्या संग, त्यामुळं म्हटलं आता चला जाऊया फिरूनच येऊया. रोज काम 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 काम, घर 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 आहेच. असं भक्तिगीत आम्हाला ऐकायला आवडतंय. तर गाईस तुम्हाला सांगते, आता भक्तिगीत तुम्ही ऐकलं असेल, अतुल गाडीत लावला होता. कसं असतंय भक्तिगीत लावले ना आपल्याला रस्ता भटकू देत नाही, आपल्या जीवनात स्थिरपणा आणतो. म्हणजे देवाची जी सकाळ सकाळची गाणी आपण ऐकतो ना, त्यांना काय होतं आपल्याला सकाळचं उठल्या उठल्या आपण काय करतो काय नाही करत, आणि आपली सुरुवात कशापासून झाली पाहिजे सकाळ उठल्यानंतर. म्हणजे आपण जर सकाळ उठून जर भक्तिगीत नाही लावले ना तर पोरांच्या पण कानावर पडत नाहीत देवाची छान छान गाणी भक्तिगीत आपले, मग कुठलीही असू द्या, ती छान छान गाणी देवाची आपल्या कानावर आपल्या मुलांच्या कानावर पडली पाहिजे ती. मग ती काय होते सांगते तुम्हाला, आपल्यामुळं आपल्या पोरांना पण म्हणजे भक्तिगीत ऐकायची सवय लागते आणि त्यातनं आपण इकडं तिकडं आपल्याला देव भटकू देत नाही. कसं असते, देवाची जी प्रार्थना, गाणी आणि ही असतात आपली एकदम छान भक्तिगीत असतात ना, ते भजन कीर्तन, तर ते कसं होतं, भटकू देत नाही आपल्याला. कितीही टेन्शन येऊ द्या, आपण त्यात राहायचं आणि त्यातनं चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायच्या. जसं आपल्या मोठ्या सगळ्या महान आपल्या लोकांनी सगळं आपल्यासाठी किती छान छान गोष्टी करून ठेवल्या त्या, म्हणजे किती कष्ट आलं, किती संकट आलं तर आपण चांगला मार्ग सोडू नका म्हणतात आणि सांगितलेलं आहे त्यांनी. तर त्यांचं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तर कसं लक्षात ठेवायचं, आपल्याला जर कोण सांगाय नसलं तर भक्तिगीत ऐकायचं आणि भक्तिगीत ऐकत राहायचं, त्या भक्तिगीतात रमून जायचं छानपैकी. छान रमलं का नाही. आणि आतुला जरा लवकर उठायची सवय नाही आहे, ते बघा झोपलाय गाडीत. <laughs> त्याला सवय नाही जास्त उठून त्याला म्हणलं उठून आवर, आपण जाऊया. पण शूट नाही झालं तर काय करायचं, त्यामुळं थोडंसं कष्ट हे घेतलंच पाहिजे. कष्ट नाही घेतलं तर आपण फळ कसं मिळणार आपल्याला? कुठलं पण असू द्या, हेच हे म्हणजे हेच नाही, कष्ट हे जीवनात सगळ्याला करायला लागतं आणि कष्टाशिवाय मार्ग नाही. चांगला मार्ग, चांगला मार्ग काय आहे तर कष्ट करणे. आणि ती मार्ग काय आहे माणसानं लक्षात ठेवला पाहिजे. कष्टाचा मार्ग लक्षात ठेवला ना आपण कुठंच भटकणार नाही. त्यामुळं चांगल्या गोष्टी करत राहणे आणि जगत राहणे. तर हे बघा आता अजून आता ह्या साईडला चालू आहे. आता मगाशी तिथं होतं, आता ह्या साईडला चालू आहे. आज सिया मागं लागली होती माझ्या. सिया म्हणली म्हणजे रडायला लागली ती उठून, लवकर उठले आज. तिला बरं नाही म्हणून आम्ही आणलं नाही, चांगले असते तर आणलं असतं, पण तिला जरा तब्येत ठीक नाही आहे, खोकलाही यायला लागलाय, तर नको म्हणलं, थंडी हवा चालू आहे, नकोच त्याला आज. म्हणून मी काय केलं, मी तिला आज बोलली पण नाही आणि बघितलं पण नाही. उठली होती पण बोलली नाही, बघितलं नाही का, तर नको म्हणलं. मी बघितलं तर ती रडणार आणि मग ती पोरं रडायला लागली, मला कसं तर वाटतं, त्यामुळे मी बघितलंच नाही तिच्याकडं. म्हणलं चला आता गेल्यानंतर काय असेल ती तिला तिच्यासाठी काढा करायचा आणि दोघांना द्यायचा. की सियाला खोकला झाला तर मग विहानला होतोयच होतोय, मग त्यामुळं तिला तब्येत ठीक नव्हती म्हणून आणलं पण नाही आणि तिच्यावर ध्यानच दिलं नाही. ध्यान दिलं असतं तर ती नक्की रडली असती जोराजोरात आणि मागं लागली असते. आणि थंडी वातावरण किती आहे बघा, सकाळ सकाळचं एकदम गार वार आहे, शुद्ध वातावरण आहे, पण छान चांगलं आहे, मोठ्यांसाठी चांगलं आहे, पण छोट्या बाळांसाठी सकाळचं वातावरण कसं असते, तर जेवढं होईल तेवढं उभाऱ्यात असतील तेवढं त्यांच्यासाठी चांगलं आहे. त्यांच्या काळजीपोटीच आपण करतो सगळं. त्यामुळं म्हणलं आता असू दे, वाईट वाटलं मला पण नको म्हणलं राहू दे, थोडं वाईट वाटलं चालतंय, पण मुलांसाठी जी चांगलं आहे तेच करायचं. तर चला आता आणि पुढं गेल्यावर तुम्हाला दाखवते तिथलं वातावरण दाखवते. चला हे जे शेत दिसतंय हे किती म्हणजे वाडवडिलांनी कसं कसं जपून हे ठेवलेलं असतं हिथवर, म्हणजे हिथपर्यंत आणलेलं असतं. म्हणजे 20 वर्ष असो, 50 वर्ष असो, एवढे वर्ष काढलेले असतात आणि एवढं ह्या धरती माताला जपलेलं असतंय शेतीला आपल्या. तर त्या शेतीला चार पैशाच्या लालचनं ना विकू नका. कितीही अडचण येऊ द्या, कितीही काही होऊ द्या. अडचण आली तर छोटीशी जागा असली, छोटंसं घर असलं तर ती विकलं चालतंय. ते काय घर आपल्याला शेतात पण बांधता येते, एकाकडलं शेतात बांधून राहता येते. पण एवढी मोठी ही जे धरोहर आहे आपल्या आज्या पंजांनी ठेवलेली, आपली आई आजी त्यात राबलेले असते, सगळे राबलेले असते. तर आपण त्यांचा कष्टाचं फळ असंच कुणाला तर देतो, आपण कवडी मोल विकून टाकतो आणि त्या कवडी मोलचं आपल्याशी पैसे राहतं का आयुष्यभर? नाही राहत. त्यामुळं हे मी तुम्हाला दाखवते मुद्दाम, बॅक कॅमेऱ्याने दाखवते. हा म्हणजे म्हणलं दाखवून तरी बघूया तुम्हाला. फ्रंट कॅमेऱ्यानं काय मला बघतायच कायमच. म्हणलं हे बघा चिंच झाड, हे चिंच झाड पण 20-30 वर्षाचं झाड असणार आहे. तर कष्ट केल्याशिवाय वाढवल्याशिवाय झालं काय एवढं मोठं? म्हणून असं वाटतंय कसं असतंय आपलं मोठ्या लोकांचे ज्या ज्या पैसा आहे त्यांची आपल्या शेतावर नजर लागली नाही पाहिजे. त्यांची नजर लागली की आपल्याला गोड बोलून घेणार म्हणजे घेणारच, असं असतंय. म्हणून गोड बोलण्याला फसायचं नाही आणि आपली धरोहर विकायची नाही. ते मस्त झाड आहे बघा. मी आता टेरेस गार्डनमध्ये एवढी एवढी झाडं लावत्या, तर ते झाड लावलेलं जरा जर वाळलं काय झालं ना तर मला लगेच मन नाराज होऊन जाते माझं. त्यामुळं मी झाडाची किंमत तुम्हाला सांगितली. हे किती मोठं झाड आहे बघा. झाडाची किंमत त्यासाठी सांगितली की ते वाडवडिलांनी आपल्या आजी पणजी आई आणि आपले आजोबा पप्पा यांनी किती ह्यांना जपून त्या झाडांना काटेरी कुंपण करून एवढं मोठं केलं असणार आहे. त्यामुळं जपायचं. अजय म्हणते इथंच थांब, त्यांचा चालला शूट आणि मी तुमच्या संग बोलत बोलत थोडं थोडं मला काय आठवेल तसं. कसं होतंय कधी कधी काय आठवत नसतंय विषय, तुम्हाला काय सांगायचा विषय ते आठवत नसतो या. मग जे आहे ते माझ्या साध्या सोप्या विचारात ती मी तुम्हाला सांगते. तर आता थोडं बोलले आणि मी बंद केलं आता कॅमेरा. तोपर्यंत अजय म्हणला की मम्मी थांब इथंच. ठीक आहे, त्याला थंड वाजायला लागल्या. हे बघा, त्याला म्हणलं मी जर्किंग घेऊन या, पण घेतला नाही. म्हणलं आंघोळ केल्यावर थंड वाजत नाही, मग घेतला नाही. आणि आता असा आकडत आकडत मला बोलायला आलाय, थांब मम्मी इथंच. <laughs> अजय थंड वाजते का नाही? <laughs> तसंच चहा चपाती खाऊन निघाले सगळीजण. म्हणजे म्हणलं पित्त होतंय मला, पित्ताचा त्रास आहे. मग असं ते म्हणलं मी आज पोरांना म्हणलं मी येणार म्हणजे येणारच, रोज माझं काम आणि घर आहेच, त्यामुळं हा आले. चला तर आता शूटला बोलवायला लागलाय, जाऊया चला. काय रे धुंदक आले का काय?
हा?
अजयने एक गाणं आठवलं. हे बघा, हे बघा. ऐसे जिया जाए तुम बिन, सदियों से लंबी है रातें, सदियों से है दिन, ये जमी आसमां. किती मस्त गाणं आहे ती पहिल्याची. गाण्यामुळं काय होतंय, गाणंच माझं तर तुम्हाला सांगते खरं औषध. हे बघा इकडं कसं शूट चालू आहे, हे बघा. हां, तर गाणे असे औषध आहे माणसाच्या जीवनातलं ना. गाणे ऐकत राहत जावा. गाण्यानं काय होतं, एक माणसं कशी असतात सांगते तुम्हाला. माणसं आपलं दुःख वाटून घेणारे नसतात. दुःख ऐकून घेतेली, पण त्याचं हसू करून 50 जणाला सांगून हसू करून हसू उडवत्याला आपलं. पण दुःख आतल्यात बी घोटायचं नाही, कोणापाशी तर सांगायला लागतं ना. असा व्यक्ती पाहिजे की त्यानं आपल्याला आपलं दुःख वाटलं पाहिजे ना की आपल्या दुःखावर जखमेवर मीठ चोळणारा माणूस नको आहे आपल्याला जीवनात. मग ते लेडीज असू द्या नाही जेंट्स असू द्या. तर गाणी असं औषध आहे, गाण्यानं आपल्याला एकदम फ्रेश करते माणूस. म्हणजे भक्तिगीत असू द्या, फ्रेशच होतंय माणूस. भक्तिगीत गीत असू द्या नाहीतर भक्तिगीत असू द्या नाहीतर आपलं पिक्चरची गाणी असू द्या. पण सुंदर गाणे लिहिलेले आहेत पहिल्या लेखक लोकांनी, गाणी लिहिणाऱ्यांनी. भक्तिगीत, आपली पिक्चरची गाणी, मराठी असू द्या हिंदी असू द्या. मला गाणे म्हणून वाटतात पण आठवत नाहीत कधी कधी. आता चला अतुलला बोलवून आणते. किती छान वाटतंय निसर्गरम्य वातावरण, सकाळचा सूर्य.
एक मिनिट थांब. इकडं बघा.
तर चला गाईज, स्वामी समर्थांच्या मंदिरात दर्शन घेऊया आणि मग पुढं दाखवते तुम्हाला. चला सगळेजण आलोया, अतुल, अजय, अनन्या, मी. आज मला सवड झाल्या, तर चला दाखवते. चला चला गाईज, मला आता दर्शन दाखवलेलं आहे, बघायला मिळणार आहे मस्तपैकी स्वामी समर्थांचं. चला हे बघा, इथं नदी आहे, Krishna नदी. सकाळ सकाळचं भक्तिगीत चालू आहे, दर्शन चालू आहे लोकांचं. छान वाटतंय सकाळ सकाळचं प्रसन्न वातावरण दाखवतो तुम्हाला. चला तर इकडं हाय अतुल, अजय, अनन्या. इकडं स्वामी समर्थांचं मंदिर. हे बघा आकाश कंदील बघा किती मोठा लावलाय. हे बघा छान मंदिर आहे. नदी, कृष्णा नदी. आले आले. श्री स्वामी समर्थ. चला गाईज, हे बघा सकाळ सकाळचं दर्शन घडवते तुम्हाला स्वामी समर्थांचं. श्री स्वामी समर्थ. मंदिर बघा किती छान आहे. कृष्णा नदीच्या काठी आहे. हे बघा एकदम छान मंदिर आहे. श्री स्वामी समर्थ. असंच सगळ्याला सुखी ठेव, सगळ्याला आशीर्वाद, लेकरा बाळांना सगळ्यांना सद्बुद्धी दे, कष्ट करायला ताकद दे द्या देवा. श्री स्वामी समर्थ. सगळ्याला कष्ट करायला ताकद द्या, सद्बुद्धी द्या आणि असेच तुमचा आशीर्वाद सगळ्यांवर राहू द्या. चला किती छान आहे बघा मंदिर. अतुल आत्ता आला, तिकडंच थांबलाय. आम्ही तोपर्यंत फोटो काढलं, हा व्हिडिओ केला तुम्हाला दाखवायला. आणि आता अतुल आलाय. चला आता अतुलचं सकाळ. तर गुड मॉर्निंग गायज, मी Shakuntala Bangale. सकाळ सकाळचं आम्ही दुसरीकडं तुम्हाला पहिल्यांदा जिथं थांबलो तिथं शेतात होतो आणि आत्ता कुठं आलोय हे बघा, कृष्णा नदीवर आलेलो आहे. कृष्णा घाट काय? हां कृष्णा घाट. हे पोरं फिरत असते तेव्हा पोरांना माहीत असते सगळं, मला काही जास्त माहीत नसते, पण कृष्णा नदी आहे हे माहीत आहे. <laughs> कृष्णा घाट.
नदीचा कृष्णा.
हा तर हे बघा, आणि अतुल आता आलाय. आता चला अजून थोडं दाखवूया तुम्हाला वेगवेगळं जरा. तर हे बघा गाईज, स्वामी समर्थांचं दर्शन घेतलं आणि घाईघाईने तुम्हाला पण घडवलं. आता बघा आशीर्वाद घ्या. आणि अजय, मी, अतुल, अनन्या आलोय. चला हे बघा कृष्णा नदीवर आलोय आज सकाळ सकाळच.
तर गाईज बघा, कृष्णा नदीवर आलोय आम्ही सगळीजण. हे बघा, किती छान वातावरण आहे. हा? हे बघा, तिकडं आहे पूल. ते बघा, पुलावरनं गाड्या चालल्या त्या. हे बघा, दिसत असणार आहे तुम्हाला. आता आम्ही जाणार आहे सांगलवाडीला, तर तिकडचं पण छान वातावरण तुम्हाला दाखवतो. तर चला, बाय. आणि तिकडं बघा, त्या साईडला केळ्याची बाग आहे, केळीची बाग आहे. ते बघा, इतके मस्त दिसते ना, एकदम छान. खालनं एकदम स्वच्छ केलेलं वातावरण आहे सगळं. म्हणजे शेतातलं खालचा जे एरिया असतो ना, केळीच्या झाडाच्या बुडातला, एकदम छान केलेला आहे. गवत काढून सगळं चकाचक आहे. त्यामुळे झाडं एवढे मस्त दिसायला लागले, असं वाटत नाही ना की खरी झाडं आहे ती. अशी नकली जी आपली प्लास्टिकची असतात ना, तशी दिसायला लागल्यात झाडं सगळी. हे बघा, सगळी झाडं, सगळी लोक आपली सकाळचं जसं ज्याला जसं जाय टाईम मिळेल ना तशी येतात आपलं. आणि थोडंसं सुंदर वातावरण बघून आणि थोडंसं 2 मिनटं बसून जात्यात. तर कसं वाटलं आपल्या कृष्णा नदीचं, कृष्णा घाट कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. स्वामी समर्थांचं पण दर्शन घडवलंय तुम्हाला. असाच सगळ्यावर आशीर्वाद राहू द्या. चला. नकार पाहे. हे बघा, छोटी मुलं कशी सकाळ सकाळचं सुंदर वातावरण आहे ना, स्वच्छ वातावरण. अतुल थांबला इथं, तिकडं शूट चालू आहे दोघांचं. आणि इकडं हे बघा, छोटी बाळं कशी आणल्यात फिरायला. इथं जवळ राहत असणार आहेत, त्यामुळं तेवढंच मुलांना फेरी मारून नेलं की छान वाटतं ना. तसं मी सिया विहानला पण मला होईल तसं बाहेर त्यांना नेऊन, आज रडायला लागली ती सिया, पण तिला बरं नव्हतं म्हणून आणलं नव्हतं. तर चला गाईज, आता जाऊया. ते बघा, झाले आता त्यांचं शूट, त्या झाडाखाली थांबल्यात तिकडे. तर अतुल, त्या साईडला ते हे आहे बघ पूल, ते कुठल्या गावाला जाते?
तो जातोय असा जातोय आष्टा इस्लामपूर आणि इकडे सांगली.
आष्ट्याला जाते काय? मग आम्ही त्या पुलावरनं गेलतो काय?
हा, त्या पुलावरनं बायपास.
पप्पा आणि मी गेलो नव्हतो का लग्नाला?
होय.
आणि हे पूल इकडचं?
ह्यो पण तसाच जातोय, फक्त हा पूल बंद केलता ना सांगलवाडीतला.
हा हा हा.
हा सांगलवाडी मार्गे जातोय आणि तो तसा जातोय दत्तनगर मार्गे.
हा. तर बघा, पुलांचं म्हणजे मला काय माहीत नाही जास्त. कसं आहे, पोरं लहान असताना काही यायला जमत नसते कुठं जायला आपल्याला. मग आता म्हणलं चला आज जरा असं थोडंसं पोरांना मी म्हणलं की चला आज मी येणार म्हणजे येणारच, म्हणून मी तुम्हाला आज छान निसर्ग वातावरण दाखवलं.
तर चला गाईज, आता गाडी त्या साईडला लावलेली आहे आणि आम्ही आता दर्शन झालं तिकडं जाऊन आलो नदीच्या साईडला. चला आता तुम्हाला दुसऱ्या साईडला कुठं जातोय का बघूया, नाही तर मग घरी. तर आता बघूया पोरं कुठं घेऊन जात्यात, नाही तर मग आपलं ही डाही. हां, ती गाडी आपलीच आहे ना. चला अजय थांबलाय.
ये भया गाडी काढतोय तो. आहे तो बस गाडी.
हा या, हा जा.
आम्ही इथे घेतो तो.
हा चालतंय चालतंय. हां थांब धर फोन घेऊन जा.
वळू म्हण भया गाडी. नाही हे लागते.
चांगलं. या तुळशीला दिवा लावायचा.
हे पाणी प्यायचंय काय विचारते ना?
हे बघ, हा पाण्याचंच असते रे, ते पाण्याचंच असते ते, मग पाण्याचंच ना.
पाणी प्यायचं, पाणी प्यायचं आहे कशासाठी?
हे कितीच आहे हो?
काही कप पण आहेत.
थांब की बघूया. हा काच हे मातीची कप आहेत ना,
हे मातीचे आहेत काय?
जरा दाखवा बघूया. मातीची कप, ही मातीचं, ही मातीच आहे का सिमेंटच आहे ही? मग त्यांना होऊ द्या त्यांची. हे ही छान असते.
हे विचार, हे मातीच आहे का?
ही चिनी माती नाही, हे मातीच आहे.
हे हे उधर बघ,
छान एक असू दे.
फुटणार पण असू दे ना.
गाईज बघा, हे आपल्या शेतातल्या चुलीवर स्वयंपाक करून खायसाठी घेतले कढई. हे बघा दूध तापायसाठी छोटंसं पातेलं, आणि हे चिमण्यांसाठी घेतले टेरेस गार्डनवर, आणि हे आमच्या तुळशीवर छोटासा चिनी मातीचा दिवा, हे आपला अगरबत्ती. तर कसं वाटतंय कमेंटमध्ये नक्की सांगा. चला
नाही की हे जरा दिसत
हा तीन डिझाईन उठल्या
आहे ना, बघा चेक करा तुमच्याकडनं करा.
नाही, तुम्हाला चांगलं मजबूत वाटतं ती द्या, आम्हाला काय कळत नाही. हा असं खणखण वाजवायला चांगलं असतं रे. नाश्ता करायला चाललंय. चला आता भूक लागल्या, सकाळी लवकर आलतो ना तेव्हा आता भूक लागल्या. तर या नाश्ता करायला. हे बघा इकडं ती काय. तर चला गाईज, आम्ही चाललोय आता नाश्ता करायला.
बाप.
तर चला गाईज, आता इथं नाश्ता झाला पोरांचा, आणि अतुल गेलाय हे बघा तिकडं. हे बघा गाडी काढायला गेलाय, गाडी तिथं लावल्या आणि आता जाऊया. चला हा तिकडे गेलाय.
व्हिडिओ करताय काय?
बघताय
बघतोय की होय.
कसे वाटतात?
आम्ही येतोय काय? छान आहे सर.
Thank you thank you.
तुमचे सून वगैरे आहेत ना, मुलगा आल्यात काय?
हा आलेत की आता.
हा बघतोय बघतोय आम्ही पण. काय हो व्हिडिओ करताय त्यांनी, युट्यूबला बघितले मी त्यांना.
<laughs> Thank you.
हा.
मुलगा यायला लागलाय म्हणून ते थांबलोय, मुलगा येणार आहे म्हणून थांब.
हा आम्ही येणार काय व्हिडिओ मध्ये आता?
होय.
होय बरं.
<laughs>
छान वाटते तुला video.
Thank you, thank you बाळा.
बाय कर, रडायला लागलं.
दावणगिरी डोसा.
तर पार्सल घेतलेला आहे, पोरांचा नाश्ता झालेला आहे.
हा पार्सल मम्मीने कोणासाठी घेतले दाखवतो तुम्हाला.
चला हा.
तर मम्मी गेल्या काय आता ते दोन बाळ होते त्यांच्यासाठी घेतलेला डोसा, दावणगिरी डोसा आहे का? ते बसलं जाऊन आत बाळ रिक्षात बसले आणि एक काकत आहे.
नाही. हे डाळिंब घेतलं, हे बघा.
रामफळ आहे, खावा तुम्ही, मध आहे मध.
मोठं आलं का की?
मोठं जरा कच्चा आहे हो.
कच्चं आहे का ते? तिकडे बघा ना, लाल वालं.
उद्या खाता का?
हा, उद्या खाण्या चालतंय.
अरे अरे, हे घेतलं बघा, डाळिंब घेतलं, देशी केळं आणि हे बघा रामफळ.
6, 5, 11 आणि 18, 19, 29, 290.
हे बघा गाईज, रामफळ घेतले, म्हणलं पोरांना रामफळ दाखवूया. वय झालं नाही.
तर ही काय?
हे आता ठेवलं मी.
नाही नाही, असं दिसले रामफळ.
रामफळ बघितलं नाही गाईज तुम्ही? म्हणलं पोरांना त्याची चव माहीत असावी म्हणून मी रामफळ घेतलंय. किती? 50 रुपये ना, एकच 50 रुपये घेतले. आणि देशी केळं घेतली विहानसाठी. थोडी कच्ची दिल्यात त्या आतून, है ना? जरा कडक आहे.
उद्या खायची.
हा, उद्या खायची. आणि डाळिंब. तर चला आता घरी गेल्यावर दाखवते. आणि काय काय- हा, घरी गेल्यावर काय काय खरेदी केल्या ते तुम्हाला दाखवते, चला.
मग ते दाखवू नका, विहानला दाखवू नका. आता आम्ही आलो गाईज, या लवकर या. हे आले बा पळत फेरी मारायसाठी. ए पळू नको, पळू नको, पळू नको. अरे पळू नको गे, पळू नको. ए मागे रे, ड्राईव्ह. ए गाडी चालवायला नाही गे, तिकडे जायचं असते.
सामान आहे तुला, सामान या.
इथं बस.
बस, बस लवकर.
चावट कुठला. काय आलंय?
ये. इथंच बसायचं असते का तुला? तर काय, हे बघा फुलाची बाग लावलेली आहे, किती छान लावल्या, मस्त आहे. हे हात लावायचा नाही, हात नाही लावायचा, हात नाही लावायचा. तर छान आहे बघा. चला आम्ही आलतो, म्हणलं एकदम छान दिसू राहिले, तुम्हाला बी दाखवूया.
थांब थांब.
तुझ्या फुलाची बाग.
हा मस्त.
काय आता टेरेसवर जाऊ.